ग्रामपंचायतीत जाऊन करायचा कराचा भरणा करा व या योजनेचा लाभ घ्या काय आपल्या दुराची ग्रामपंचायती घंटागाणी चिंता करू नका रचना नेण्यासाठी सर्वत्र पंचायत नियमितपणे येत आहे शासनामार्फत महात्वाचा शासन गौरव देण्यात आला आहे घरपट्टीबाबत महत्वाची सूचना 2023 या आर्थिक वर्षाची संपूर्ण थकबाकी भरण्यास थकाबाकीत पन्नास टक्के सवलत मिळणार आहे हि सवलत अभियान कालावधीसाठी म्हणजेच एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीसाठी आहे चला तर मग आजच आपल्या ग्रामपंचायतीत जाऊन कराचा भरणा करा व या योजनेचा लाभ घ्या काय आपल्या घराची थकबाकी खूप वाढली आहे का चिंता करू नका मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान अंतर्गत शासनामार्फत महत्वाचा शासन निर्णय घेण्यात आला आहे सन दोन हजार मागे कराच्या थकाबाकीत पन्नास टक्के सवलत मिळणार आहे ही सवलत अभियान कालावधीसाठी म्हणजेच एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीसाठी आहे चला तर मग आजच आपल्या ग्रामपंचायतीत जाऊन कराचा भरणा करा व या योजनेचा लाभ घ्या असा निर्णय घेण्यात आला आहे सन दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षाची संपूर्ण थकबाकी बनल्यास मागील घराच्या थकाबाकीत पन्नास टक्के सवलत मिळणार आहे